ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस अठ्ठावीस। अध्याय दुसरा। सांख्ययोग। श्री गणेशाय नमः। हि महानुभवान गुरुन अहत्वा इहलोके भैक्ष्यम अपि भोक्तुम श्रेयः। तु गुरुन हत्वा इह एव रुधिर प्रदिग्धान अर्थ कामान भोगान भुंजय। कारण अति प्रभावशाली गुरुजनांना न मारून या इहलोकी भिक्षान्न खाणे श्रेयस्कर आहे. पण तेच या गुरुजनांची हत्या करून ह्या लोकीच रक्ताने माखल्याप्रमाणे निं माखल्याप्रमाणे निंद्य असलेल्या अर्थ व काम या भोगांचा मी भोग घेईन. देवा, समुद्र गंभीर ऐकजे ऐकिजे। वरी ते तोही आहाच देखिजे। परी क्षोभू मनी नेणिजे द्रोणाचिये। हे अपार जे गगन। वरी तयाही होईल मान। परी अगाध भले गहन हृदय याचे। वरी अमृतही विटे। की काळवशे वज्रही फुटे। परी मनोधर्मु न लोटे विकरविलाही। स्नेहालागी माये म्हणिपे ते किरू होय। परी कृपा ते मूर्त आहे द्रोणी इये। हा कारुण्याची आदी सकल गुणांचा निधी। विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे। हा येणे माने महंतू। वरी आम्हा लागी कृपावंतू। आता सांगपा येथ घातू चिंतू येईल। ऐसे हे रणी वधावे। मग आपण राज्य सुख भोगावे। ते मना नये आघवे जीवितेसी। हे येणे माने दुर्धर। जे याहीहुनी भोग सधर। ते असतु येथवर भिक्षा मागता भली। ना तरी देशत्यागे जाईजे। का गिरिकंदर सेविजे। परी शस्त्र आता न धरिजे यावरी। देवा नवनिशती शरी। वावरोनी यांच्या जिव्हारी। भोग गिवसावे रुधिरी बुडाले जे। ते काढूनी काय कीजती। लिप्त केवी सेविजती। मज नये उप मज नये हे उपपत्ती याची लागी। ऐसे अर्जुन तिये अवसरी। म्हणे श्रीकृष्णा अवधारी। परी ते मना नयेची मुरारी ऐकोनिया। हे जाणोनी पार्थू बिहाला। मग पुनरपी बोलो लागला। म्हणे देवो का चित्त या बोला देती देतीचिना।
देवा, समुद्र गंभीर आहे असं आपण ऐकतो, पण तो देखील क्षुब्ध झालेला प्रत्यक्ष दिसतो. परंतु द्रोणाचार्यांच्या मनात क्षोभ उत्पन्न झालेला आम्हाला स्वप्नात देखील ठाऊक नाही. आभाळाला अंत नाही, पण त्याचे देखील मोजमाप करता येईल. परंतु द्रोणाचार्यांचे अंतःकरण इतके अगाध व गहन आहे की त्याचे प्रमाण कोणालाच कळत नाही. कदाचित अमृतही विटेल अथवा कालवश होऊन वज्रही फुटेल, परंतु द्रोणाचार्यांच्या मनोधर्माला विकारवश करणे शक्य नाही. स्नेहाविषयी नेहमी आईचे उदाहरण देतात व ते सत्य आहे, परंतु द्रोणाचार्यांच्या ठिकाणी मूर्तिमंत कृपा व दया वास करत आहे. अर्जुन म्हणतो, हे आचार्य म्हणजे दयेचे उगमस्थान, सर्व गुणांची खाण व विद्येचा अमर्याद असा सिंधूच आहे. अशा प्रकारे हे सर्वश्रेष्ठ महंत असून आमच्याविषयी विशेष कृपावंत आहेत. मग सांगा, त्यांचा घात करण्याचे आमच्या मनात तरी येईल का? अशा श्रेष्ठ जनांचा रणांगणात वध करून मग आपण राज्यसुख भोगावे असे माझ्या मनात प्राण गेला तरी येणे शक्य नाही. इतके हे कृत्य दुर्धर आहे. याच्यापेक्षा राज्योपभोग सधर वा श्रेष्ठ असतील तर असोत बापडे, पण अशा भोगांपेक्षा भिक्षा मागून जगणे भले होय. नाहीपेक्षा देशत्याग करावा अथवा गिरिकंदरात जाऊन राहावे, परंतु आचार्य जनांवर शस्त्र उगारू नये. देवा, नवीन पाजळलेल्या बाणांनी यांच्या जिव्हारी प्रहार करून त्यांच्या रक्तात बुडालेले भोग आम्ही शोधित बसावे की काय? असे रक्ताने माखलेले भोग बाहेर काढून काय करायचे? रक्ताने माखलेल्या त्या भोगांचे सेवन आम्ही कसे करणार? यासाठीच ही उपपत्ती वा गोष्ट माझ्या मनाला पटत नाही. अर्जुन त्यावेळी श्रीकृष्णाला म्हणाला, देवा ऐका, आपण ह्या गोष्टीचा विचार करा. पण अर्जुनाचे हे भाषण त्या मुरारीच्या मनावर परिणाम करू शकले नाही हे जाणून आपल्या मनात भयभीत होऊन पुन्हा म्हणाला, देवा, आपण माझ्या बोलण्याकडे लक्ष का देत नाही? न कतरत गरिय एतत एतत् न विद्यः यत् वा जयेम यदि वा न जयेषु न जयेयु एतत् न विद्यः यान एव हत्वा न जिजीविषाम ते धार्तराष्ट्राः प्रमुखे अवस्थितः. आम्हा पांडवांना युद्ध करणे व भिक्षान्न खाणे या दोहोतील कोणते अधिक चांगले आहे हे आम्ही जाणत नाही, अथवा आम्ही यांना जिंकू किंवा आम्हाला हे कौरव जिंकतील हे आम्ही जाणत नाही. ज्या दुर्योधनादी बंधूंचीच हत्या करून आम्ही जिवंत राहण्याची देखील इच्छा करणार नाही, ते धृतराष्ट्राचे पुत्र आमच्या सन्मुख उभे राहिले आहेत.
एरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारुनी बोलिलो येथे. परी निके काय या परवते ते तुम्ही जाणा. पै वीरू जयासी एक ऐकिजे आणि या बोलींची प्राणू सांडिजे. ते येथ संग्राम व्याजे उभे आहाती. आता ऐसी या ते वधावे की अव्हेरुनिया निघावे या दोही माझी बरवे ते नेणो आम्ही. एरवी माझ्या मनात जे होते ते विचार करून मी सविस्तर सांगितले. परंतु यापेक्षा नेमकी काय आहे ते देवा तुम्हीच जाणता. यांच्याशी आपले वैर आहे असे शब्द ऐकल्यावर आम्ही प्राण सोडावे तेच ह्या रणभूमीवर युद्ध करण्याकरता उभे आहेत. आता ह्यांना मारावे किंवा सोडून निघून जावे या दोहोंमध्ये चांगली योग्य गोष्ट कोणती हे आम्हाला समजत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.